नमस्कार, मी उमा, उमा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. गाजराचा हलवा करण्यासाठी मी इथे एक किलो गाजर स्वच्छ धुवून बारीक किसणीने किसून घेतले आहे. एक कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण त्यात साजूक तूप घालून घेऊया. आता यातच आपण गाजराचा हलवा घालू, गाजर किसलेला घालून घेऊया. आता हे गाजर आपण व्यवस्थित परतून घेऊया तुपात. गाजराचा हलवा, गाजर आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी थोडंसं आटून घ्यायचं आहे. गाजराला थोडंसं पाणी असतं. थोडं सुकं झालं की त्यात मी अजून थोडंसं तूप घालते. एक पाच मिनटं तरी आपण गाजर परतून घ्यायचं आहे. आता आपलं गाजर छान परतून झालं आहे. आता आपण त्यात दूध घालूया. मी इथे दोन कप दूध घालते. तर दुधामध्ये हा गा गाजर व्यवस्थित बारीक गॅसवर शिजून घ्यायचं आहे दूध घालून. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. दूध घालून गाजर आपण शिजून घेऊया. थोड्यासाठी मी इथे झाकण ठेवलं आहे शिजण्यासाठी. आता दुधामध्ये आपलं गाजर छान शिजलं आहे. आता आपण यात साखर घालूया. दूध घालून चांगलं शिजून द्यायचं गाजर, म्हणजे आपला हलवा छान मऊसर होतो, गाजरची चव लागत नाही. आता यात आपण दोन वाट्या साखर घालूया. तुम्हाला कसं गोड आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण एक किलो गाजरासाठी दोन वाट्या साखर बरोबर प्रमाणे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी कमी साखर घातली तरी चालेल.
आता यातच आपण खवा घालून घ्यायचा आहे. खव्याने गाजराच्या हलव्याची चव फार छान येते. मी इथे सव्वाशे ग्रॅम खवा घालत आहे एक किलो गाजरसाठी. खव्याने हलव्याची चव फार छान येते. तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही अर्धा लिटर दूध आटवून तो घातला तरी चालेल, म्हणजे त्याला खव्यासारखीच चव येते. आता साखरेमुळे त्याला पाणी सुटलं आहे. आता खवा, साखर सगळं आपण अजून ते शिजेपर्यंत गाजर गॅसवर ठेवूया. आता यातच आपण वेलची पावडर घालून घेऊया. आपलं दूध आणि खवा गाजरामध्ये छान एकजीव झाला आहे. आपला गाजराचा हलवा तयार आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा कलर घातला नाही आहे, पण नॅचरली जो रंग आला आहे ना तो फार सुंदर आहे आणि खव्यामुळे याची चव अप्रतिम लागते. तुम्ही ह्या पद्धतीने गाजराचा हलवा नक्की करून बघा. आता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घालू शकता. मी इथे काजू, बदाम आणि बेदाणे घालत आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर हलवा आवडला तर कमेंट नक्की करा. Thank you.